एंड अमर काले जी माननीय सदस्य श्री अमर काले नो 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 अमर काले माननीय सांसद अमर काले जी नहीं है वो है ना ब्लैक शर्ट है ब्लैक शर्ट टाइम डाल ऑनरेबल स्पीकर मैडम आई वुड आई वुड लाइक टू थैंक यू फॉर गिविंग मी एन अपॉर्चुनिटी टू स्पीक ऑन युनियन बजेट आय डोंट वॉन्ट टू गो इन टू द फिगर्स मॅडम आज या बजेटच्या चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी काही महत्वाच्या बाबी मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो अध्यक्ष मोदय आपल्या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी एक तारखेला हा अर्थसंकल्प या ठिकाणी ठेवला या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा त्यांनी निमित्तानं केल्या परंतु खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा समावेश होणं अपेक्षित होतं तो समावेश या बजेटमध्ये कुठेही होताना त्यानिमित्तानं दिसला नाही ही सर्वात खेदाची बाब त्यानिमित्तानं मला या ठिकाणी नमूद करावशी वाटते काही घोषणा या ठिकाणी करण्यात आल्या बारा लाख वर्षाला कमावणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी इन्कम टॅक्समधून त्यानिमित्तानं आपण सूट दिलेली आहे या घोषणेचं आम्ही निश्चित स्वागत करतो परंतु अध्यक्ष महोदय आज बारा लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीचा आपण त्या निमित्तानं विचार या बजेटमध्ये केलेला आहे परंतु वर्षाला जो व्यक्ती एक लाख सुद्धा कमवू शकत नाही त्या व्यक्तीचा या बजेटमध्ये कुठेही उल्लेख झालेला त्या निमित्तानं पाहायला दिसत नाही त्यामुळं माझी ही अपेक्षा राहील की खऱ्या अर्थानं हे बजेट शेतकऱ्यांचं असायला पाहिजे मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी एक बातमी या ठिकाणी आणू इच्छितो अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रामधून येतोय आणि ज्या राज्यातून मी येतोय त्या महाराष्ट्रातला विदर्भ आणि मराठवाडा हा जो रिजन आहे हा रिजन हा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा रिजन म्हणून त्या निमित्तानं ओळखला जातो मराठवाडा अँड विदर्भ इज नोन ॲज फार्मर स्विसाइड रिजन मॅडम त्यामुळे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काम म्हणून या बजेटमध्ये अपेक्षित होतं एक पेपरची बातमी आणि या निमित्तानं मी आपल्याला आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली म्हणून तालुका आणि या बिलोलीमध्ये मिनकी म्हणून गाव आहे त्या मिनकी गावामध्ये संक्रांतीच्या नंतर एक आत्महत्या झाली त्याच्यामध्ये राजेंद्र पैलवार आणि ओंकार पैलवार या पिता त्या त्यानिमित्तानं आत्महत्या केली आणि ही जी आत्महत्या केली ही आत्महत्या करण्यामागचं कारण हे होतं की राजेंद्र पैलवार यांचा मुलगा ओंकार पैलवार हा शाळेमध्ये शिकत होता अकरावीमध्ये शिकत होता आणि या अकरावीमध्ये शिकणाऱ्या मुलांनी त्याच्या वडिलाला शाळेकरता नवीन कपडे शाळेकरता वही नोटबुक्स आणि शाळेकरता लागणारा मोबाईल मागितला परंतु वडिलांजवळ पैसे नसल्यामुळे वडिलांनी त्याला सांगितलं की तू काही दिवस थांब नंतर तुला मी घेऊन देतो त्याच्यानंतर त्याच रात्री ओमकार पलवार जो सोळा वर्षाचा पोरगा होता तो शेतामध्ये गेला त्यांनी आत्महत्या केली दुसऱ्या दिवशी त्याचे वडील राजेंद्र पैलवार हे शेतामध्ये गेले आणि त्यांनी पाहिलं की स्वतःच्या मुलानी त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये झाडाला लटकून आत्महत्या केलेली होती हे चित्र पाहून ज्या दोरीनी ओंकार पलवार या सोळा वर्षाच्या मुलांनी आत्महत्या केली त्याच दोरीने आणि त्या झाडाला लटकून त्याच्या वडिलांनी सुद्धा आत्महत्या केली याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका ही शेतकऱ्याची कोणती असावी कि एक साधी एक नोटबुक्स शाळेचे कपडे आणि शाळेकरता लागणाऱ्या मोबाईल करता जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला आणि शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला जर आत्महत्या करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुसरं शोकांतिका शोकांतिका या देशामध्ये कुठली नसावी त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की दिस इज द फॅक्ट अँड दिस इज द ग्राउंड रियालिटी ऑफ अवर कंट्री त्यामुळं माझी अपेक्षा राहील की या दृष्टीनं त्या निमित्तानं पुढच्या काळामध्ये काम होणं गरजेचं आहे मी ज्या वर्धा लोकसभा येतो अध्यक्ष म्हणून या वर्धा मतदारसंघामध्ये आणि माझ्या बाजूच्या असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मोर दॅन सिक्स हंड्रेड फार्मर्स कमिटेड इन वर्धा अँड अमरावती इयर्स दोन वर्षामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी अमरावती आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केली हे वास्तव आमच्या या भागातलं देश वीस मार्च दोन हजार चौदाला ला देशाचे यशस्वी प्रधानमंत्री ज्यांना आपण संबोधतो ते नरेंद्र मोदीजी आमच्या मतदारसंघामध्ये आले होते आणि त्यांनी मतदारसंघामध्ये आल्यानंतर आमचा जो कॉटन बेल्ट आहे त्या कॉटन बेल्ट त्यांनी घोषणा केली होती आणि एक फाईव्ह एक सूत्र त्यांनी आम्हाला सांगितलं होतं फाईव्ह आणि हा फाईव्ह म्हणजे काय तर फर्स्ट एप मीन्स फार्मर सेकंड एफ मिन्स फायबर से थर्ड एफ मिन्स फॅब्रिक्स फोर एफ मिन्स फॅशन आणि फाईव्ह एफ मिन्स फॉरेन म्हणजे कपडा काप कापूस शेतातनं निघेपासून तर तो परदेशामध्ये निर्यात करेपर्यंतचं स्वप्न हे मान्य मोदीजींनी त्या निमित्तान आम्हाला दाखवलं होतं परंतु आय वॉट टू आस्क अवर यशस्वी प्रधानमंत्रीजी मागच्या अकरा वर्षामध्ये या शेतकऱ्यांच्या या फाईव्ह तुमच्या फॉर्म्युलाचं काय झालं ते त्यानिमित्तानं या ठिकाणी जर आम्ही बघितलं या ठिकाणी जर आम्ही बघितलं तर आमचा जो कापूस आहे तो सात हजार रुपये क्विंटल